पाणी हे जीवन आहे, पाण्यासाठी कधी कोणाला नाही म्हणू नये हे वाक्य लहानपणापासून अनेकदा आपण ऐकलं असेल. घरात पाहुणे आले किंवा एखादा व्यक्ती पार्सल घेऊन आला आणि तो दमलेला दिसला तर आपण लगेच त्याला एक ग्लास पाणी देतो. एखाद्या दिवशी घरात पाणी आलं नाही तर आपल्या सगळ्यांचीच चिडचिड होते आणि जिथे मिळेल तिथून पाणी आणण्याची धावपळ सुरू होते. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्याही अंगावर नक्कीच काटा येईल. व्हायरल व्हिडिओ तीन महिलांचा आहे. डोक्यावर हंडे ठेवून पिण्याचे पाणी घेऊन जाताना या महिला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता की खडकांमधून पाणी वेगाने वाहते आहे. या पाणी वाहणाऱ्या खडकांवरून जाण्यासाठी दोन लाकडे ठेवण्यात आला आहे. तसेच हा एकमेव आधार महिलांना दुसऱ्या बाजूला पाणी घेऊन जाण्यासाठी आहे. एकदा बघाच हा व्हायरल व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की दोन लाकूडमध्ये ठेवून त्यावरून महिला डोक्यावर हंडे ठेवून एका बाजूने दुसऱ्या बाजूला जात आहेत. या महिलांची एक छोटीशी चूक किंवा त्यांचा तोल गेला असता तर मोठी दुर्घटना होऊ शकली असती. पण दुर्दैवाने असे काहीही झाले नाही आणि महिला सुखरूप लक्षपूर्वक हंडे डोक्यावर घेऊन जाताना दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सुधा मूर्ती टीम या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आल्या आहे. महिला कुटुंबासाठी कोणत्या पण कठीण प्रसंगाला नाही डगमगता मात देऊ शकतात याचे उत्तम उदाहरण आज पुन्हा एकदा पाहायला मिळालं आहे.